Sharad Pawar यांनी ह्या चार ठिकाणी उमेदवार देऊन केली खूप मोठी चूक. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. Beed जिल्ह्यातील सहा मतदारसंघापैकी पाच मतदारसंघामध्ये शरद पवार गटांनी आपले उमेदवार दिले होते. ह्यातील चार मतदारसंघामध्ये जे उमेदवार दिलेले होते ते अत्यंत कमकुवत असल्याचे बोलले जात आहे. ह्या ठिकाणी जर शरद पवार यांनी चार तगडे उमेदवार दिले असते तर Beed जिल्ह्यामधील पाचची पाचही जागा शरद पवार गटाला विजय मिळवता आला असता, असं देखील आता शरद पवार गटातील कार्यकर्त्यातून बोलले जात आहे. शरद पवार यांनी दिलेले उमेदवार अत्यंत कमकुवत असून त्यांचा जनसंपर्क देखील कमी असल्यामुळेच त्यांना मताधिक्य देखील खूप कमी प्रमाणात पडल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहेत. शरद पवार यांनी परळी व आष्टी ह्या ठिकाणी दिलेले उमेदवार तर खूप जास्त मताधिक्यांनी पराभव झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहेत. शरद पवार यांनी परळी ह्या ठिकाणी फड यांच्याऐवजी देशमुख यांना उमेदवारी देऊन खूप मोठी चूक केल्याचं देखील आता शरद पवार गटातील निष्ठावंत कार्यकर्त्यातून बोलले जात आहे. कारण ह्या ठिकाणी धनंजय मुंडे हे अजित पवार गटाकडून उभे होते, त्यांना मात करण्यासाठी शरद पवार गटाकडून तगडा उमेदवार देणं अपेक्षित असतानाच शरद पवार गटाकडून दिलेला उमेदवार हा खूप मोठा कमकुवत असल्याचे देखील बोलले जात असल्यामुळेच या ठिकाणी शरद पवार गटाचा पराभव झाल्याचे आता सर्वसामान्य शरद पवार गटातील कार्यकर्त्यातून बोलले जात आहे. तर त्यानंतर आष्टी मतदारसंघामध्ये अनेकांचा विरोध असताना देखील शरद पवार ग हे गटाकडून महबूब शेख यांना आष्टी मतदारसंघाची उमेदवारी देण्यात आल्यामुळे ह्या ठिकाणी देखील महबूब शेख यांचा खूप मोठ्या मताधिक्याने पराभव झाल्याचे आपल्याला ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळालेले आहे. तर त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे केज. केज मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत झाली असली तरी देखील शरद पवार गटाचा उमेदवार ह्या ठिकाणी देखील प्रचारामध्ये कमी पडल्याचे बोलले जात असल्यामुळेच त्याचा पराभव झाल्याचे सर्वसामान्य शरद पवार गटातील कार्यकर्त्यातून बोलले जात आहे. तर दुसरीकडे माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीसाठी अजित पवार गटाचे उमेदवार असलेले प्रकाश सोळंके यांना तोडीस तोड मात देण्यासाठी रमेश आडसकर हाच खरामेव एक उमेदवार शरद पवार गटाने देणं अपेक्षित होते. मात्र ह्या रमेश आडसकरांना डावलून शरद पवार गटाने मोहन जगताप यांना उमेदवारी दिल्यामुळे प्रकाश सोळंके यांचा सहज विजय झाल्याचे आपल्याला माजलगाव मतदारसंघामध्ये देखील पाहण्यास मिळालेले आहेत. शरद पवार गटाकडून Beed जिल्ह्यामधील देण्यात आलेले पाच उमेदवारापैकी चार उमेदवार अत्यंत कमकुवत असल्यामुळेच शरद पवारची खूप मोठी चूक झाल्याचे आता शरद पवार गटातील कार्यकर्त्यातून बोलले जात असल्यामुळेच या ठिकाणी अजित पवार गटांच्या सर्वाधिक जागा विजय झाल्याचे देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.